नमस्कार मित्रांनो, मागील काही दिवसांपासून अनेक नवनवीन मराठी मालिका प्रेक्षकांच्या भेटीस येत आहेत. त्यामुळे काही जुन्या मालिकांना आता प्रेक्षकांचा निरोप घ्यावा लागत आहे. आता देखील एक लोकप्रिय मराठी मालिका बंद झाली आहे आणि आज या मालिकेच्या शूटिंगच्या शेवटच्या दिवशी सर्वच कलाकार प्रचंड भावूक झाले आहेत. ही मालिका म्हणजेच Colors Marathi वाहिनीवरील पिरतीचा वणवा उरी पेटला. मित्रांनो, पिरतीचा वणवा उरी पेटला ही मालिका उद्या सत्तावीस जुलैला बंद होणार आहे. त्यामुळे मालिकेतील सर्वच कलाकार प्रचंड भावूक झाले आहेत. पिरतीचा वणवा उरी पेटला या मालिकेत सावी आणि अर्जुन या मुख्य भूमिकेत इंद्रनील कामत आणि रसिका वखारकर हे कलाकार आहेत. अशातच आज शेवटच्या दिवशी इंद्रनीलने फोटो शेअर करत कॅप्शनमध्ये लिहिलं आहे, एक साक्षात्काराचा क्षण, शेवटची जाणीव, एकेकाळी माझा भाग असलेली गोष्ट आता नाहीशी झाली आहे याची जाणीव, मला खूपच प्रिय असणाऱ्या गोष्टीचा निरोप घेत आहे याची जाणीव. काही गोष्टी पाहण्यासाठी फक्त काल्पनिक असतात पण त्यातील भावना अगदी खऱ्या असतात याची जाणीव, एक साक्षात्काराचा क्षण, असं त्याने त्याच्या पोस्टमध्ये म्हटलं आहे. त्यामुळे त्याच्या या पोस्टवर अनेक प्रेक्षकांनी कमेंट करत सावी अर्जुनच्या जोडीला आम्ही खूपच मिस करू असं म्हटलं आहे. तर काहींनी ही मालिका संपत असल्याने नाराजी व्यक्त केली आहे. तर पिरतीचा वणवा उरी पेटला ही मालिका तुम्ही पाहिजे का? कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.